पंढरीत तंबाखू वाहून नेणारं वाहन पकडलं, 14 लाखांचा मुद्देमाल जप्त. पंढरपूर तालुका पोलिसांची कारवाई. पंढरपूर नजीक असलेल्या लक्ष्मी टाकळी रोडवर पंढरपूर तालुका पोलिसांनी गुटख्यासाठी लागणारी तंबाखू वाहून नेणाऱ्या वाहनावर कारवाई केली आहे. 30 तंबाखूंची पोती जप्त करण्यात आली. यामध्ये चार आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. दीपावलीची धामधूम सुरू असताना शनिवार दिनांक 18 ऑक्टोबर रोजी सकाळी 9:30च्या सुमारास पंढरपूरहून लक्ष्मी टाकळी रोडकडे जाणारा टेम्पो MH 13 Q 1958 हा संशयास्पदरित्या जात होता. यास ताब्यात घेऊन पोलिसांनी तपासणी केली असता त्यामध्ये गुटखा तयार करण्यासाठी लागणाऱ्या सुगंधी तंबाखूची 30 पोती आढळून आली. ती उघडून पाहिली असता त्यामध्ये सुगंधी तंबाखूची 1000 रुपयांचे एक या प्रकारची पाकिटं होती. या तंबाखूची किंमत 9 लाख रुपये आणि टेम्पोची किंमत 5 लाख रुपये असा एकूण 14 लाख रुपये यांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त करून ताब्यात घेतला. सदर प्रकरणी टेम्पो चालक सुनील गावडे वय 30 राहणार मोहोळ, सुनील वसंत मोरे राहणार मोहोळ, गणेश पंडित राहणार पंढरपूर आणि तुकाराम माळी यांच्या विरोधात अन्न व औषधी प्रशासन विभागाचे भुसे यांनी तक्रार नोंदवली आहे. पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यात अन्न व औषध अधिनियम कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक TY Mujawar, police उपनिरीक्षक हमीद शेख, PSI Vikram Wadne, हवालदार निलेश रोंगे, महेश कांबळे, नायक नलावडे, संतोष गायकवाड, पोलीस कॉन्स्टेबल विनोद शिंदे, राहुल लोंढे, हुलजंती यांच्या पथकाकडून करण्यात आली आहे.